नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. प्रहार संघटनेचे तहसील कार्यालयावर जागरण गोंधळ आंदोलन. तहसीलदार यांच्या लेखी आश्वासनाने आंदोलन माघार. प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने दिनांक 7 ऑक्टोबर रोजी जळकोट तालुक्यातील दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी जळकोट तहसील कार्यालयावर जागरण गोंधळ आंदोलन करून तहसीलदार व प्रशासनाच्या विरोधात तब्बल 4 तास नारे घोषणाबाजी करत दिव्यांगांनी आंदोलन केले. तहसीलदार यांच्या लेखी आश्वासनाने 4 तास चालू असलेले जागरण गोंधळ आंदोलन माघार घेण्यात आले. दिव्यांगांना शासन निर्णयानुसार स्वतंत्र शिधापत्रिका देऊन त्यांना अंत्योदय योजनेचा लाभ देण्यात यावा, तहसील कार्यालयात जाण्यासाठी असलेला दिव्यांग रॅम्प मोकळा करणे, दिव्यांगांचे मानधन, दिव्यांगाला शासन आपल्या दारी या कार्यक्रमात देण्यात आलेले राशन कार्ड चालू करणे अशा विविध दिव्यांगांच्या मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले. यामध्ये दिव्यांगांनी पोतराज गोंधळी यांची वेशभूषा परिधान करत जळकोट पोलीस स्टेशन समोरून पंचायत समिती ते तहसील कार्यालयापर्यंत तहसीलदार व प्रशासनाचा निषेध करत घोषणाबाजी केली व देवी देवतांचे गवळणी भारुडे गाणे म्हणत तहसील कार्यालयासमोर 4 तास आंदोलन केले. दरम्यान दिव्यांगांच्या मागण्या मान्य करून लवकरात लवकर अडचणी सोडविण्यात येतील असे तहसीलदार यांनी लेखी आश्वासन दिले. त्यामुळे प्रहार दिव्यांग संघटनेने सदरील आंदोलन माघार घेण्यात आले. यावेळी प्रहार दिव्यांग संघटनेचे तालुका अध्यक्ष माधव होनराव, तालुका उपाध्यक्ष जनार्दन घुले, तालुका सचिव नामदेव केंद्रे, प्रहार जनशक्ती पक्षाचे उपजिल्हाप्रमुख विनोद भाऊ तेलंगे, प्रहार जनशक्ती पक्षाचे उदगीर तालुका अध्यक्ष रविकुमार बेळकुंदे, प्रहार विद्यार्थी संघटनेचे तालुका अध्यक्ष विश्वनाथ शिंदे, अतनूर शाखाध्यक्ष विश्वनाथ वाघमारे, चंद्रशेखर सोमोसे, वांजरवाडा शाखा अध्यक्ष प्रतिभा वरीट, सुरेखा राऊतराव, भाग्यश्री देशटवार, आशा शेवटे, शोभा पिकले, बालाजी राजगिरवाड, पिंटू पिकले, रुपेश गबाळे, इमाम बागवान, कासिम नांदेडी, सूर्यकांत गबाळे, पांडुरंग वाघमारे, तुकाराम सोनकांबळे, धनराज गोंड यांच्यासह वांजरवाडा, मेवापूर, रामपूर, तांडा, गव्हाण, चिंचोली, पोकर्णा, वांजरवाडा, केकत सिंदगी, चेरा, जिरगा, ढोरसांगवी, धामणगाव, वडगाव, करंजी, हावरगा आदी गावातील दिव्यांग आपल्या न्याय हक्कासाठी उपस्थित होते. ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, जळकोट. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS.